भारत आणि पाकिस्तान संघर्षाच्या अनुषंगाने सरकारवर सातत्याने जी प्रश्नांची सरबत्ती सुरू आहे त्यात आता पुन्हा भर पडलेली दिसत आहे. आता परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांच्या विधानाने सरकारसमोरील अडचणी वाढल्या आहेत. एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत एस जयशंकर यांनी म्हणाले आहेत की, पाकिस्तानच्या विरोधात आम्ही जी हवाई हल्ल्याची कारवाई केली त्या संदर्भात आम्ही पाकिस्तानला आधीच पूर्वकल्पना दिली होती. आम्ही केवळ दहशतवादी तळांवर हल्ले करणार आहोत. आमचे हल्ले लष्करी मोहिमेच्या स्वरूपातील नसतील किंवा पाकिस्तानच्या लष्करावरील कारवाईचाही आमचा इरादा नाही असं आम्ही पाकिस्तानला कळवलं होतं. भारताचे परराष्ट्र मंत्री असलेले एस जयशंकर यांचं हे विधान अत्यंत गंभीर स्वरूपानं घेतलेलं आहे. या सगळ्या गोष्टी समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. भारताकडून होणाऱ्या कारवाईच्या संबंधात दहशतवादाला आश्रय देणाऱ्या पाकिस्तानला पूर्वकल्पना देणं ही देशाशी आणि भारतीय लष्कराशी झालेली गद्दारी आहे, असा आक्षेप काँग्रेस आणि अन्य विरोधी पक्षांनी घेतला आहे. एस जयशंकर यांच्या विधानावर सगळ्यात पहिल्यांदा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हा आक्षेप घेतला आहे. त्यावर परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडून तोडकंमोडकं उत्तर देऊन सारवासारव करण्याचा प्रयत्न झाल्यानंतर हे प्रकरण आणखीच पेटलं आहे आणि त्यातून सरकारला पुन्हा घेरलं गेलं आहे. पाकिस्तान जे आपलं शत्रू राष्ट्र आहे त्या शत्रू राष्ट्राला आपल्या कारवायांचा सुगावा लागू नये यासाठी भारतीय लष्कराने कमालीची गोपनीयता बाळगली असतानाच भारताचा परराष्ट्र व्यवहार मंत्रीच पाकिस्तानला फोन करून या कारवाईची पूर्वकल्पना देत असेल तर मग या गोपनीयतेला अर्थ राहतो का, असा एक आक्षेप उभा राहिला आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की दहशतवादी ठिकाणांवर कारवाई करणार असं आधीच कळवलं गेल्याने संबंधित ठिकाणांवरील दहशतवाद्यांना दुसरीकडे पळून जाण्याची संधी भारताने स्वतःहूनच दिली का, असाही आरोप केला जात आहे. ही चूक परराष्ट्र व्यवहार मंत्रालयात पूर्व राजनैतिक अधिकारी म्हणून काम करणाऱ्या एस जयशंकर यांनी केली आहे. त्यामुळे त्याचं गांभीर्य आणखीनच वाढतं. अर्थात पाकिस्तानला हवाई हल्ल्याची पूर्वकल्पना देणं हा केवळ एकट्या एस जयशंकर यांचा निर्णय असू शकत नाही, कारण सरकारकडून त्यांना तशी सूचना किंवा अनुमती मिळालेली असणार. काँग्रेसचे प्रवक्ते पवन खेरा यांनी सरकारवर या अनुषंगाने अक्षरशः आगपाड केली आहे. मोदी सरकारने केलेला हा देशद्रोह आहे, आपल्या सैनिकांशी आणि आपल्या राष्ट्राशी केलेली ही गद्दारी आहे, असे शब्दप्रयोग त्यांनी वापरले आहेत. त्यांनी या सगळ्या प्रकरणाची तुलना मोरारजी देसाई पंतप्रधान असतानाच्या काळात झालेल्या एका भयंकर देशविरोधी घटनेशी केली आहे. खेरा यांनी नमूद केलं की मोरारजी देसाई यांनी पाकिस्तानात भारताचे गुप्तचर अधिकारी त्यांच्या आण्विक कार्यक्रमाची हेरगिरी करण्याच्या कामावर कार्यरत आहेत अशी माहिती थेट पाकिस्तान सरकारच्या तत्कालीन प्रमुखाला फोन करून दिली होती. त्यानंतर आपले हे सगळे अधिकारी भीषण आपत्तीत सापडले आणि अनेक जण कायमचे गायब झाले. तत्कालीन पंतप्रधान मोरारजी देसाई यांनी केलेला हा देशद्रोह होता. तसाच प्रकार पुन्हा मोदी सरकारकडून झाल्याचं उघड झालं आहे, असं काँग्रेस प्रवक्ते पवन खेरा यांनी म्हटलं आहे. अशाच स्वरूपाची टीका आम आदमी पक्षाच्या वतीनेही करण्यात आलेली आहे. या संघर्षात अमेरिकेच्या अध्यक्षांना मध्यस्थी कारवाईला वाव का दिला, आणि आपण जिंकता जिंकता अचानक माघार का घेतली या प्रश्नांची उत्तरं देत असताना सरकारची खिल्ली उडत असतानाच आता ही पुन्हा एक वेगळीच सरबत्ती सरकारवर सुरू झाली आहे. पाकिस्तानच्या संदर्भात प्रभावी राजनैतिक उपाययोजना करण्यातही सरकार अपयशी ठरल्याची टीका होत आहे. या संघर्षात एकही देश भारताच्या पाठीशी उभा राहिला नाही हा मुद्दा जनतेपुढे विरोधी पक्षाने प्रभावीपणे नेला आहे. त्यामुळे सरकारची गोची झाली. त्याच्यावर उपाय म्हणून सर्वपक्षीय शिष्टमंडळ विविध देशांमध्ये पाठवून पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय पातळीवर कोंडी करण्याचा एक चांगला प्रयत्न सरकारने हाती घेतला होता. पण त्यातही सरकारच्या बाजूने राजकारण झाल्याने काँग्रेससारखा प्रमुख राजकीय पक्ष सरकारच्या विरोधात गेला. त्यामुळे या प्रयत्नांना खोडा घातला गेल्याचं वातावरण निर्माण झालं आहे. या सगळ्या प्रकरणात संरक्षण मंत्री आणि पंतप्रधान यांनी नेमकं आणि थेट स्पष्टीकरण देणं अपेक्षित असताना हे दोघेही गप्प आहेत आणि त्यातूनही अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. भारताच्या तपास यंत्रणांनी गेल्या काही दिवसात पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या तरुणांना ताब्यात घेतलं आहे. त्यातील मुख्य नाव हे ज्योती मल्होत्रा सध्या ट्रेंडिंगला आहे. असे जवळपास 8 तरुण पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. माध्यमातील आणि पोलिसांच्या माहितीनुसार हे तरुण पाकिस्तानच्या ISIच्या संपर्कात होते. ते भारताची संवेदनशील माहिती पाकिस्तानला देत होते असं पोलिसांचं मत आहे. आता या तरुणांनी तर चूक केली आहे, पण भारत देशाचा एक महत्त्वाच्या पदावर असणारा माणूस जर अशी चूक करत असेल तर याला देशद्रोह म्हणायचं की दुसरं काही, असा मोठा प्रश्न निर्माण होतो. तुमची मते याबाबत काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.